ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जुना पूना नाका येथे आज ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. वारंवार सांगून सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही, त्यामुळे आज एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्याची सखोल चौकशी करून मृताच्या नायक नातेवाईकाला दहा लाख रुपये व
तुम्हाला नमस्कार आहे.
त्याचबरोबर ज्याच्यामध्ये जे दोषी आहेत आयुक्त, उपायुक्त किंवा संबंधित अधिकारी त्यांच्यावर तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. लाख लाख शुभेच्छा बाबा. कुठे आहे?
कारण की गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न आहे. किती तर लोकांच्या घरात पाणी घुसलं होतं, पण वारंवार सांगून जरी काम पूर्ण नाही झालं आणि अशी दुर्घटना घडते तर संबंधित आयुक्त मॅडमवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही मी विनंती करतो प्रभाग क्रमांक सातच्या वतीने. नाहीतर गुन्हा दाखल झाला तर लवकरच आम्ही आंदोलन करणार आहे.